न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे ना. आपण आज या ठिकाणी अ, हॉटेल बगाड जत्रा स्पेशल नॉनव्हेज आणि फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी आलेलो आहोत. शिरूर पासून अगदी चार किलोमीटर अंतरावरती म्हणजे अ, pune नगर हायवे वरती हे सुंदर असं hotel आहे. बघूयात आपण हॉटेलमध्ये जाऊयात. अ, खवय्यांची गर्दी तर भरपूर दिसते, गा- गाड्या भरपूर पार्किंग झालेल्या आहेत. प्रत्यक्षात आपण हॉटेलमध्ये जाऊन hotel मालकांशी आणि काय खाऊ अ, ग्राहकांशी आपण चर्चा करूयात. तर चला आपण हॉटेलमध्ये जाऊयात. चला तर मग बघूया आपण हॉटेलमध्ये जाऊयात. अ, या ठिकाणी बघा कसं सुंदर अ, एकदम स्वच्छ असं दिसतंय बघा. या ठिकाणी एक बोर्ड लिहिलेला आहे, अ, याच्यावर आपण पाहू शकता हॉटेल बगाड जत्रा स्पेशल चिकन मटन थाळी, चिकन मटन बिर्याणी, मच्छी फ्राय, व्हेज, अ, मासवडी थाळी, अशा बऱ्याच काय आहेत. आपण बघूयात, हॉटेलमध्ये एंट्री करूयात. तर या मित्र, तर आपण हॉटेल बगाड जत्रा या ठिकाणी बघताय. अ, महाराजांची या ठिकाणी प्रतिमा आहे. मी दर्शन घेतो महाराजांचं. आणि या ठिकाणी ते का मा- मालक आहेत हॉटेलचे. नमस्कार सर, या ना अलीकडे या. काय नाव आपलं?
नामदेव घावटे.
अ, अप्रतिम तुमचं hotel आहे, बघितलं मी. अ, खवय्यांची भरपूर गर्दी आहे. काय नेमकं काय तुम्ही हॉटेलची स्पेशालिटी?
कारण आपली स्पेशालिटी कशी आहे, आपलं सगळं जेवण हे घरगुती पद्धतीने आपण बनवतो. जे आपण जत्रेत अं, बनवतो ना त्या पद्धतीने इथं बनवतो. लोकांना दरवर्षी जत्रेची वाट बघायची गरज नाही. आपण दररोज जत्रेतलं जेवण इथे देतो, त्यामुळे मग लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटतोय.
वा छान. बघा म्हणजे तुम्ही भांडगाव जत्रा हे hotel ऐकून असला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे हे बगाड जत्रा हे प्रसिद्ध hotel आहे. या हॉटेलला आल्यावर तुम्ही नक्कीच खवय्यांची या म- ठिकाणी मजा घेऊ शकता, कारण वेगवेगळे आयटम या ठिकाणी तुम्हाला अ, खावायस मिळतात. आणखीन काय बोलाल सर?
अं, बाकी आपण सगळं अं, घरगुती पद्धतीने बनवतो, त्यामुळे मग अं, अं, ग्राहकांना त्रासदायक असं इथं काही नाही. खाल्ल्यानंतर एकदम आरामशीरच वाटणार.
वा छान. बघा आणि तुम्ही हॉटेलचा हा अ, जिथले तिथं बना बघा, या जरा तुम्हाला hotel पण दाखवतो. आणि शाकाहारी जेवणामध्ये सुद्धा तुम्ही काय आयटम बनवता ते पण आहेत ना?
हो, शाकाहारीमध्ये आपण स्पेशल मासवडी थाळी देतो. अं, ते पण आपण घरगुती पद्धतीने पद्धतीने बनवतो टोटल.
वा वा छान. बघा म्हणजे अशा पद्धतीचं जेवण. आपण जरा यांच्या किचनकडे जाऊया आणि काय खवय्यांकडे जाऊयात, अ, त्यांचे काय रिपोर्ट आहे, त्यांचं म्हणणं काय आहे आपण पाहूयात. चला तर मग चला तर मग या ठिकाणी चुलीवरच्या भाकरी कशा पद्धतीने हल्लीच्या काळामध्ये गॅसवर पेटवलं जातं. हे किचन बघा किती स्वच्छता आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी आपण हे किचनचं जिथल्या तिथं पण बघू शकता. हे किचन आहे पूर्ण. अ, या ठिकाणी तुम्ही बघता किती स्वच्छता आहे, कारण प्रत्येक हॉटेलमध्ये असतेच असे नाही, परंतु बगाड जत्रा या हॉटेलमधली स्वच्छता तुम्ही बघू शकताय. जिथल्या तिथं बघा वस्तू, जिथल्या तिथं जसं ग- ग्राहकांना पाहिजे त्यांच्या चवीनुसार या ठिकाणी किचन मध्ये बनवून दिलं जातं. अ, या ठिकाणी किचनच्या या आहेत त्यांच्याशी आपण दोन शब्द चर्चा करूया. मॅडम दोन शब्द अ, या ठिकाणी आम्ही आलेलो, काय वाटतं तुमचं, तुम्ही हे करताय का सगळं?
हो, आम्ही घरगुती रस्सा वगैरे बनवतो मी आणि माझ्या सासूबाई असतात.
हम्म. वा वा,
मासवडी थाळी पण बनवतो घरगुती.
काय स्पेशालिटी काय आहे तुमची?
अं, घरगुती मसाले वापरूनच सगळं बनवतो.
बघा म्हणजे
त्याच्यामुळे कुठली ऍसिडिटी वगैरे होत नाही आणि कुठलेही म्हणजे आजार वगैरे हे.
होत नाही, बरोबर आहे. बघा म्हणजे ग- अगदी घरगुती मसाल्यांपासून अ, इथलं जे जेवण ते बनवलं जातं, ज्या जे जे काय आयटम असतात त्यांनी अप्रतिम सांगितलं. चला आपण चुलीवरच्या भाकरी कशा पद्धतीने बनवल्या जातात, अ, कारण प्रत्येक हॉटेलला हे गॅसवरच्या भाकरी दिल्या जातात, परंतु इथं तसं नाहीये. चुलीवरच्या स्पेशल भाकरी तुम्हाला मी दाखवतो. चला तर मग, तर अशा प्रकारे हे किचन पाहिलं. चला बघूया तर चुलीवरच्या भाकरी कशा पद्धतीने, अ, काय मावशी आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी भाकरी करतात. नमस्कार मावशी, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
सावित्रा गायकवाड.
सावित्रा गायकवाड. या बघा कशा मोठच्या मोठं या ठिकाणी हे आहे, भाकरी थापतायत. अ, किती भाकरी थापता तुम्ही, किती वाजेपर्यंत हे काम करता?
अकरा वाजता, बारा वाजता.
साधारण किती भाकरी थापता तुम्ही रोजच्या? अंदाज सांगा एक.
तीनशे.
तीनशे ते चारशे भाकरी बघा म्हणजे या ठिकाणी अ, खपल्या जातात. ही बाजरीची बघा अप्रतिम एकदम हरावर भाजलेली. पाहिलं तर तुम्ही अ, गॅसवर अशा भाकरी भाजल्या जात नाही, परंतु हरावरती या भाकरी भाजल्या जातात, एकदम सुंदर. चला बघूया ते काय, काय खवय्यांची आपण अ, चर्चा करूयात, त्यांना कसं वाटतं हे जेवण बघूयात. चला तर मग बघूयात अ, या अ, जत्रा हॉटेलमध्ये अ, बघूयात काय लोक बसलेले आहेत. अ, नमस्कार दादा, कुठून आपण? पुण्यावरून.
हो.
अ, कसं वाटतंय हे तुम्हाला अ, hotel?
एकदम खूप छान.
काय आज काय स्पेशल काय मागवत आहे?
चिकन स्पेशल काय.
चिकन. अ, कशी टेस्ट आहे जरा आम्हाला सांगता का?
उत्कृष्ट टेस्ट टेस्ट आहे.
उत्कृष्ट टेस्ट आहे. वा छान. म्हणजे परत आल्यानंतर येणार काय हॉटेलला भेट देणार का?
नक्की येणार.
नक्कीच. बघा म्हणजे अप्रतिम आज चिकन स्पेशल ताट त्यांनी मागवलं, अप्रतिम चव आहे या हॉटेलची. तुम्ही सुद्धा कधी आला तर बघाड जत्रा या हॉटेलला तुम्ही अवश्य भेट द्या. अ, Ajinkya Maharashtra News अ, सह मी अंकुश सावला थेट शिरूरवरून. धन्यवाद.